काय झालं? दार उघडं ठेवून कुठे गेली? कुठे गेली? हं?
तुम्ही ज्या नंबरवर संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहात तो नंबर सध्या स्विच ऑफ आहे. कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा.
हं. फोन पण स्विच ऑफ आहे. ए, कुठे चालली आहेस तू? माझ्या जवळ ये ना.
हे.
अरे, हा काय आतून आवाज येतोय?
<laughs>
बघ, किती दिवसांनंतर भेटलोय आज आपण.
हं.
<laughs> या वीकडेजमध्ये तर तुला चालत असतं ना?
अ, हं?
आ?
<laughs>
<laughs>
बोल ना.
हां, अगं उशीर होतोय, मी निघतो.
हो हो ठीक आहे.
अच्छा, तर माझ्या पाठीमागे हे सगळं सुरू आहे तर. तुझ्यावर किती विश्वास होता माझा. शिट. हे काय केलंस तू?
हां? हे कधी आले? काय माहीत किती वेळ झाला यांना. मी तर दार पण उघडं ठेवलं होतं. बापरे, हे तर टेन्शनमध्ये वाटतायत. यांनी आम्हा दोघांना आत बघितलं तर नाही ना? काय माहिती काय झालंय. काहीतरी करावंच लागेल. पण नेमकं माहिती नाही कधी आलेत हे. ठीक आहे, काय करेल बघू. हम्म, बराच वेळ झालाय का येऊन?
हं? मी येऊन एक तास झालाय.
तर मला आवाज तर द्यायचा.
अच्छा.
चहा कॉफी काही आणू का? थकलेले दिसतायत. अहो तुम्हालाच विचारते मी.
हं? नाही, मला काहीच नको.
का? काय झालं?
तुझ्या खोलीत होता तो कोण आहे?
तो माझा एक्स बॉयफ्रेंड आहे. तो मला भेटायला आला होता.
Ex boyfriend?
हं.
एक्स बॉयफ्रेंड असला तरी काय, रूममध्ये बोलवून बसवून बोलशील का? बेडरूममध्ये त्याचं काम काय? विचारतोय त्याचं उत्तर दे.
आम्ही फक्त गप्पा मारत होतो. तो जवळच एका कामासाठी आला होता, तर मला भेटण्यासाठी तो आपल्या घरी आला. आता यात काय चूक आहे?
तो भेटायला आला की आणखी काही करायला आला मला नाही माहीत. पुढच्या वेळी हा इथे दिसला तर समजून घे, तू इथे राहणार नाहीस, लक्षात ठेव.
हं? हं. ठीक आहे, तर मी जाते.
जाते कुठे?
तुम्हाला का सांगू मी?
का सांगू म्हणजे?
काही दिवसांनी डिवोर्स पेपर पाठवील, त्यावर साईन करा आणि मला पाठवा. Good bye.
एक्स बॉयफ्रेंडला भेटायचं नाही असा एक नवरा जेव्हा म्हणतो ते काय चुकीचं आहे का? हा एकच प्रश्न विचारला तरी ती डिवोर्स घ्यायला सुद्धा तयार आहे. काय करू, माझं नशीबच असं आहे. अरे देवा.
हॅलो.
नमस्कार, मी डिटेक्टिव्ह क्यू एस आर बोलतोय. काय झालं मला सांगाल?
अ, अं, नमस्कार सर, मी रिचा, मी दादरहून बोलतेय.
हां, बोला रिचा मॅडम.
सर, तुम्ही डिटेक्टिव्ह आहात ना? मला तुम्हाला एकदा भेटायचंय.
नक्कीच मॅडम, कुठे येऊ सांगा, मीच येऊन तुम्हाला भेटतो.
अ, सर, तुम्ही माझ्या घरीच या, आपण मग बोलूया.
ओके, आणि मी कधी येऊ मॅम?
अ, सर, तुम्ही आता आलात तरी काही प्रॉब्लेम नाहीये. शक्य असेल तर संध्याकाळच्या आधीच भेटू, कारण संध्याकाळी माझा नवरा आला आणि त्याला कळलं तर प्रॉब्लेम होईल.
ओके, मी येतो. तुम्ही फक्त तुमचा ॲड्रेस मला व्हॉट्सॲपवर पाठवा.
बरं ठीक आहे, मी तुम्हाला आत्ताच ॲड्रेस व्हॉट्सअप करते.
Okay madam.
अ, सर, मी पाठवलंय, तुम्ही जरा बघता का?
हो हो, मिळाला मॅडम. तुमचा ॲड्रेस मी पाहिलाय. एका तासाच्या आत मी घरी पोचतोय मॅडम.
अ, बरं बरं ठीक आहे, एका तासात याल ना?
हो नक्कीच मॅडम.
बरं ठीक आहे, या.
ठीक आहे मॅडम.
बाय. अ, तुम्ही डिटेक्टिव्ह टी एस आर आहात ना?
हो मॅडम.
अ, या ना, आत या ना सर, बसा ना सर.
हं. ठीक आहे मॅडम. आता सांगा मॅडम, तुमची काय सेवा करू शकतो?
सर, मला तुमची थोडी मदत हवी आहे, मला मदत कराल ना?
आधी तुम्ही काम काय ते तर सांगा. ते काम छोटं आहे की मोठं आहे ते मी पाहतो ना.
तुमच्या नंबरवर एक फोटो व्हॉट्सअप केलाय, जरा बघता का?
ही व्यक्ती कोण आहे? मला काय करायचंय?
यांनाच तुम्हाला फॉलो करायचंय आणि मला अपडेट करायचंय.
अ, यांच्याबद्दल काही डिटेल असतील तर ते मला सांगाल?
हं, ते माझे हसबंड आहेत. मला वाटतंय की त्यांचं कोणत्या मुलीबरोबर अफेअर सुरू आहे. त्यांना तुम्ही फॉलो करा आणि मला अपडेट करा.
ओह. यांच्या डेली ॲक्टिव्हिटीजबद्दल मला सांगाल तर बरं होईल.
रोज ते सकाळी सहा वाजता उठतात. सहा वाजता उठून ते अ, वॉकिंगसाठी जातात. त्यानंतर घरी येऊन रेडी होऊन जेवण करून ते ऑफिसला जातात. मग अ, रात्री अ, रोज ते दहा किंवा अकरा पर्यंत घरी येऊन जातात.
हं, अच्छा ओके. तुम्हाला एक प्रश्न विचारू?
हं.
जर माझा रिझल्ट पॉझिटिव्ह असेल तर तुम्ही काय कराल? किंवा निगेटिव्ह असला तर तुम्ही काय कराल?
आताच त्याविषयी बोलणं आवश्यक आहे का?
अ, जर माझ्या प्रश्नांची बरोबर उत्तरं मिळाली तरच मी काम सुरू करू शकतो.
जर पॉझिटिव्ह रिझल्ट आला तर डिव्होर्स घेऊन मी माझ्या आईबाबांकडे चालली जाणार आहे. निगेटिव्ह असेल तर यांच्याच जवळ राहील. अच्छा, मला हे सांगा की तुमची फीस किती आहे?
जी एस टी पकडून पन्नास हजार होतील मॅडम.
अच्छा, इतकी आहे का?
रिझल्टच्यानुसार फीज वाढूही शकते आणि कमीही होऊ शकते. कामाच्या हिशोबाने पेमेंटही बदलेल ना मॅडम.
हं, हं.
बेसिकली अशा केसेसमध्ये एकतर मर्डर होतो किंवा डिव्होर्स होतो. तुम्ही डिव्होर्स देताय म्हटल्यावरच अ, मी ही केस घेईन असा विचार करतोय.
हं.
त्याशिवाय मला असं काम पटतच नाही. तुम्ही म्हटलं तरी मी ते करणार नाही.
हं, ठीक आहे. तुम्हाला काही अॅडव्हान्स हवाय का आता?
हो, मला पंचवीस हजार द्या तुम्ही.
Twenty five thousand?
हो, तुम्ही गुगल पे करा ना.
बरं. हां, पाठवले. आलेत का बघा.
हं. हां, ओके मॅडम, आले आहेत.
हं.
मी एका आठवड्यात तुम्हाला अपडेट करतो.
अच्छा, ठीक आहे, चालेल.
ओके, मी येतो मॅडम.
हं. अ, जे काही अपडेट्स असतील ते मला तुम्ही रोज पाठवत जा हां.
हां? हो मॅडम.
ओके.
हां सर. नाही सर, त्यांचं पाठवलेलं काम खूप सारं बाकी आहे सर. ते सगळं करायचं आहे ना. हां, ते झाल्यावर मला सगळं ओके आहे सर. तनुजा! तनुजा!
काय हो, काय झालं?
एक कॉफी बनवून आण ना.
अच्छा, कॉफी पाहिजे.
हो.
बरं, आणते हां.
हां, हो सर. हां, संपत आल्या आल्याच मी तुम्हाला फोन करतो सर. ओके. हो, ठीक आहे सर. तसं पाहायला गेलं तर खूप सारे लोक अ, मॅनेजरला भेटायला आले होते सर. हां.
अ, हे घ्या.
Okay, okay sir.
Coffee.
हो, ठीक आहे सर, ठीक आहे.
हं.
हं. या महिन्यात तिसऱ्या किंवा चौथ्या वीकमध्ये जायचा विचार करतोय सर. चेक करून सांगतो सर. हं. हो सर. करू शकतो ना सर. हं. ते डायरेक्टली पाहिल्यानंतरच आपण काही सांगू शकतो ना सर. ठीक आहे सर. ठीक आहे सर. नाही, काही नाही सर. आ!
आवाज कसला होता? हां? काय झालं? अहो ऐका ना, ऐका ना. काय झालं? काय झालं हो तुम्हाला? उठा ना. काय करू मी काही कळत नाहीये. काय झालं तुम्हाला अचानक? काय करू काही कळत नाहीये. ऐका ना, उठा ना. कोणाला बोलवू? काय करू? काय झालं? फोन काय नाही लागत आहे. उचला ना कोणी फोन. काय करू? फोन पण लागत नाहीये. ऐका, ऐका ना, काय झालं तुम्हाला? ऐका ना, उठा ना. बघा, बघा, हळू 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 उठा ना. सांभाळून, सांभाळून. आरामात बसा. मी आता जाऊन पाणी आणते तुमच्यासाठी. हां.
हे घ्या. आरामात, आरामात पाणी प्या हं. हे घ्या हं. हळू. किती वेळा सांगितलंय मी तुम्हाला, फोन चार्जिंगला असताना बोलायचं नाही. बघा बरं, थोड्याच वेळात कशी अवस्था झाली तुमची. माहितीये मी किती घाबरली होती आणि कोणाचा फोनही लागत नव्हता.
सॉरी रे.
टीव्हीवर, न्यूजमध्ये कितीदा तरी असे इन्सिडेंट्स दाखवले, तुम्ही बघितले नाहीयेत का?
मला माफ कर रे. यानंतर चार्जवर ठेवून कधीच बोलणार नाही.